गौतम अदानी यांच्यावर लक्ष्मी प्रसन्न व्हावी म्हणून अर्थसंकल्प, खासदार संजय राऊतांचा घणाघात. देशाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाले आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांना या अर्थसंकल्प जाहीर करत आहेत. देशामध्ये मोदी सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाल्यानंतर हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम देखील निर्मला सीतारमण यांच्या नावे होत आहे. यावर आता विरोधकांनी टीकेची झोड उठवलेली आहे. खासदार संजय राऊत यांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्यापूर्वी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी अर्थसंकल्पाकडून अपेक्षा असून सर्वसामान्य व्यक्तीच्या घरी लक्ष्मी येणार असल्याचं बोललं होतं. या मुद्द्यांवरून आता संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. संजय राऊत म्हणाले की आतापर्यंत या देशातल्या अर्थव्यवस्थेच्या बाबत देशाच्या पंतप्रधानांनी किंवा या सरकारने ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था, मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, अशा अनेक त्यांच्यामुळे प्रधानमंत्री काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात दुःखाचा गोळा येतो. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. पंच्याऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काही अर्थव्यवस्था चांगलं असल्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत लुडकत खाली गाडला गेला, सत्याऐंशी रुपयावर एक डॉलर गेला, हे काही चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही असं त्यांचं म्हणणं आहे. गोरगरिबांवर लक्ष्मी प्रसन्न व्हावी अशी मी प्रार्थना करतो, असा घणाघात खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
आतापर्यंत या देशातल्या अर्थव्यवस्थेबाबत देशाच्या पंतप्रधानाने किंवा या सरकारनं ज्या ज्या योजना आखल्या त्या देशाची अर्थव्यवस्था डुबवणाऱ्याच. मग नोटबंदी असेल, जी एस टी असेल, हम्म, अशा अनेक. त्याच्यामुळे प्रधानमंत्री जेव्हा अशा काही घोषणा करतात तेव्हा सामान्य जनतेच्या पोटात भीतीचा गोळा येतो. हे सरकार गरीब आणि मध्यमवर्गीयांसाठी अजिबात नाही. पंच्याऐंशी कोटी लोकांना फुकट धान्य देणं हे काय अर्थव्यवस्था चांगलं असण्याचं लक्षण नाही. ज्या पद्धतीनं रुपया लुडकत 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 खाली गाडला गेला, सत्याऐंशी रुपये, हे काय चांगल्या अर्थव्यवस्थेचं लक्षण नाही. त्यांचं म्हणणं आहे की गोरगरिबांवर लक्ष्मी प्रसन्न व्हावी अशी मी प्रार्थना करतो. आता हे गोरगरीब कोण? गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे ते भारतीय जनता पक्षाच्या तिजोरीवर.
आणि गेल्या दहा वर्षात लक्ष्मी प्रसन्न झाली आहे की मोदींचे मित्र गौतम अदानीवर. या देशात सध्या सगळ्यात गरीब कोणी असतील तर ते गौतमभाई अदानी आहेत, जे मोदींचे मित्र आहेत, अमित शहांचे मित्र आहेत, भाजपचे मित्र आहेत. आणि लक्ष्मी त्यांच्या प्रसन्न व्हावी यासाठी देशाच्या आर्थिक योजना, अर्थसंकल्प ते राबवले जातात. त्याच्यामुळे मोदींच्या बोलण्यावर गरिबांनी विश्वास ठेवू नये.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.